तुम्ही कितीही स्ट्रॉंग दिसत असलात तरीही जर रात्री उशीवर डोकं ठेवल्यानंतर डोळ्यात पाणी येत असेल, लोक काय म्हणतील? आपण चुकीचं तर करत नाही ना? कोणी आपल्याला सोडून गेलं तर? कोणी आपल्याला महत्त्व देत नसेल तर? जर यापैकी एकही प्रश्न तुमच्या मनात येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण फक्त स्ट्रॉंग नाही तर emotionally strong कसं व्हायचं याबद्दल बोलणार आहोत. इमोशनली स्ट्रॉंग व्यक्ती म्हणजे कोण माहीत आहे का? इमोशनली स्ट्रॉंग म्हणजे जी व्यक्ती रडत नाही ती नाही, तर अशी व्यक्ती जी रडूनसुद्धा पुन्हा उभी राहणारी. मुली खूप सेन्सिटिव्ह असतात असं लोक म्हणतात. हो, सेन्सिटिव्ह असतात कारण त्यांना भावना असतात. परंतु याच भावना जर योग्य प्रकारे वापरल्या तर त्या मुलीला जगात कोणीही तोडू शकणार नाही. मी तुम्हाला आज असे पॉवरफुल सात लाईफ लेसन्स सांगणार आहे जे तुमचं मन आतून स्ट्रॉंग बनवतील. लेसन नंबर वन, सगळ्यांना खुश ठेवायचा हट्ट सोडा. सगळ्यात आधी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही. बऱ्याचदा बऱ्याच मुली किंवा स्त्रिया काय करतात, स्वतः रडत असतात तरी लोकांसमोर खोटं हसू दाखवतात किंवा हसण्याचा प्रयत्न करतात. स्वतःला त्रास होत असतो तरीसुद्धा दुसऱ्याला हो म्हणतात. एखाद्या कामासाठी किंवा एखाद्या गोष्टीसाठी मनात नसेल तरीही त्या गोष्टीसाठी तयार होतात. पण एक प्रश्न विचारू, जेव्हा तुम्ही तुटता, जेव्हा तुम्हाला गरज असते, जेव्हा तुम्ही मनातून तुटता, जेव्हा तुम्हाला खरी गरज असते, त्यावेळी तुमच्यासाठी कोण उभं राहतं? लोक फक्त स्वतःच्या गरजेसाठी तुमचं कौतुक करतात, पण तुमच्या वेदनांना, तुमच्या दुःखाला कोण समजून घेतं? तर ते तुमचं मनच समजून घेत असतं. म्हणून आजपासून एक निश्चय करा, एक नियम ठरवा की मी चांगली व्यक्ती असेल परंतु मी सगळ्यांना खुश ठेवणारी व्यक्ती नक्कीच नसेल. लेसन नंबर दोन, प्रत्येक गोष्ट मनावर घेणं थांबवा. लोक काहीतरी तर बोलणारच, आज कौतुक करतील, उद्या टोमणे मारतील. पण जर प्रत्येक गोष्ट आपण त्यांची मनावर घेत बसलो तर आपलं मात्र जीवन अवघड होऊन जाईल. लक्षात ठेवा, लोक तुमच्याबद्दल बोलत नसतात तर ते स्वतः कसे आहेत किंवा त्यांचे विचार कसे आहेत या गोष्टी बाहेर टाकत असतात. इमोशनली स्ट्रॉंग मुलगी किंवा स्त्री ही ती असते जी म्हणते, तू तुझं मत ठेव, मी माझं आयुष्य जगते. लेसन नंबर तीन, स्वतःशी बोलायला शिका. तुम्ही रोज कोणाशी बोलता? मैत्रिणींशी, आईवडिलांशी, मोबाईलशी, पण कधी स्वतःशी बोलता का? रात्री एकटं असताना, मन दुखावलेलं असताना, आणि जेव्हा कोणीही आपल्याला समजून घेत नाही अशा वेळी स्वतःला म्हणा, मी मजबूत आहे, मी हे नक्की पार करणार, माझं आयुष्य माझ्या हातात आहे, माझं भविष्य मी घडवणार. इमोशनली स्ट्रॉंग लोकं ही बाहेरून नाही तर आतून स्वतःला ताकद देत असतात. लेसन नंबर चार, जे सोडून गेलं त्याच्या मागे धावत बसू नका, त्याला परत ओढायचा प्रयत्न करत बसू नका. बऱ्याचशा मुली किंवा स्त्रिया ह्या जुन्या गोष्टींमध्येच अडकून राहतात. जुनी मैत्री, जुनं प्रेम, जुनं नातं. पण खरं सांगू, जे तुमचं असतं ते तुम्हाला सोडून कधीच जात नाही आणि जे सोडून गेलेलं असतं ते परत ओढून आणलं तरी त्यात काहीच अर्थ नाही, त्याचा काहीही फायदा होत नाही. इमोशनली स्ट्रॉंग मुलगी किंवा स्त्री म्हणते की गेलेली गोष्ट ही माझ्यासाठी चूक नव्हती कदाचित, परंतु ती माझ्यासाठी योग्य नव्हती. लेसन नंबर पाच, एकटीनं राहायला शिका. आता एकटीनं म्हणजे अगदी मित्रमैत्रिणी सगळ्यांना सोडून किंवा नातेवाईकांना सोडून एकटंच राहायचं असा अर्थ नाही. तर एकटीनं राहणं म्हणजे स्वतःबरोबर राहणं, स्वतःसाठी वेळ देणं. जसं की एकटीनं काही वेळ स्वतःबरोबरच व्यतीत करणं, स्वतःबरोबरच राहणं किंवा एकटीनंच फिरायला जाणं, गार्डनला असेल किंवा बाहेर असेल, एखादा सिनेमा पाहायला जाणं, हॉटेलमध्ये जाणं. कारण प्रत्येक वेळीच मित्रमैत्रिणी, नातेवाईक, हितचिंतक हे आपल्याबरोबर असतीलच असं नाही. जोपर्यंत आपण एकटं जगात या वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा अनुभवही येत नाही आणि आपण त्यातून शिकत नाही. कारण जी व्यक्ती स्वतःबरोबर शांत राहू शकते ती व्यक्ती दुसऱ्या कोणावरही इमोशनली डिपेंडंट नसते. आणि इथेच आपण बाजी मारतो, इथेच आपली जीत असते. कारण जी व्यक्ती प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर डिपेंड असते अशी व्यक्ती सुखी कधीच होऊ शकत नाही. अशा व्यक्तीला नेहमी निराशा आणि दुःखच पदरी पडते. कारण प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्ती ही आपल्या इच्छेप्रमाणे, आपल्या म्हणण्याप्रमाणे आपल्यासाठी वेळ देऊ शकत नाही, आपल्यासाठी काही गोष्टी करू शकत नाही. म्हणून स्वतःबरोबर वेळ व्यतीत करा, स्वतःबरोबर राहा. लेसन नंबर सहा, स्वतःच स्वतःला आदर द्या. जर तुम्ही स्वतःच स्वतःला कमी समजत असाल तर जग तुम्हाला अजून कमी समजेल. म्हणून स्वतःशी नीट वागा, स्वतःला समजून घ्या, स्वतःच्या भावना समजून घ्या आणि आपल्या मर्यादा ठरवा. इमोशनली स्ट्रॉंग मुलगी किंवा स्त्री ही कोणालाही स्वतःच्या आत्मसन्मानावर पाय ठेवू देत नाही किंवा स्वतःच्या आत्मसन्मानाला ठेच लागू देत नाही, धक्का लावू देत नाही. लेसन नंबर सात, प्रत्येक दुःख किंवा अनुभव किंवा वाईट अनुभव हा तुम्हाला वीक बनवत नाही तर स्ट्रॉंग बनवतो. कोणी तुमचं मन तोडलं, तुमचं मन दुखावलं, तुम्हाला धोका दिला, तुमचा विश्वासघात केला, तुमचा अपमान केला, हा काही तुमच्यासाठी शाप नाही, तर तो तुमचा ट्रेनिंग प्रोग्रामच आहे असं समजा. ज्या ज्या गोष्टी आज तुम्हाला रडवत आहेत त्याच गोष्टी तुम्हाला उद्या मजबूत आणि स्ट्रॉंग बनवणार आहेत, हे लक्षात घ्या. इमोशनली स्ट्रॉंग होणं म्हणजे तुमच्या भावना मारणं नाही, तर त्यांना योग्य दिशा देणं होय. रडण्याची लाज वाटून घेऊ नका. रडू आलं तर लाज वाटून घेऊ नका, पण रडत रडत आयुष्य थांबवू नका. मन दुखायला नकार देऊ नका, पण मन दुखलं गेलं म्हणून स्वतःवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. आज हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक मुलीने आणि स्त्रीने हे ठरवायला हवं की आता मी मला कमजोर समजणार नाही, स्वतःला कमी लेखणार नाही, मी माझ्या भावनांना माझ्यावर हावी होऊ देणार नाही, मी माझ्या आयुष्याची दोरी किंवा लगाम ही माझ्याच हातात ठेवणार आणि मीच माझ्या आयुष्याची क्वीन आहे, राणी आहे. लक्षात ठेवा, जर तुमचं मन तुमच्यासोबत असेल तर जगात तुम्हाला कोणीच मोडू शकत नाही. जर तुम्ही स्वतः तुमच्यासाठी उभ्या राहू शकत असाल तर जगात तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडीशीही ताकद देत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर मी अशाच प्रकारचं कंटेंट घेऊन येत असते, अशाच प्रकारचे विषय घेऊन येत असते, ज्यानी प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी ही इमोशनली स्ट्रॉंग आणि आनंदी होईल. धन्यवाद.